नमस्कार, माझं नाव अक्षरा निलेश पवार. आज मी माधुरी हत्तीण म्हणजेच महादेवी आणि वंतारातील पक्ष्यांमधील संवाद सादर करणार आहे. पात्रे माधुरी हत्तीण आणि मोर. तर चला मग जाऊ वंतारा अभयारण्यामध्ये. मी आहे वंतारा अभयारण्यामधला मोर. म्याव म्याव. अरे, माधुरी तर कुठे दिसतच नाही. माधुरी, ओ माधुरी, इथे बसलेस का? काय ग माधुरी, आज दिवसभर काय बोललीस नाहीस? बरी आहेस ना? हो, बरी आहे, पण मन कोल्हापूरमध्ये अडकून पडलंय. इकडच्या झाडांना, फुलांना मी सरावतेय, पण त्या माणसांच्या डोळ्यातील आपुलकीची ऊब ती कुठे सापडणार? म्याव. तिथे कसं होतं सांग ना. अरे, कोल्हापूरची सकाळ म्हणजेच घंटानादाचा गोड आवाज, महालक्ष्मीच्या मंदिरात जाणाऱ्या माणसांची गर्दी, हातात फुले आणि डोक्यावर अर्पणाची टोपली. सगळीकडे एक भक्तिभावाचा सुगंध पसरलेला असायचा. कोणी केळी द्यायचं, कोणी ऊस द्यायचं. लहान मुलं धावत येऊन माझ्या सोंडेवर हात ठेवून बोलायचे की, माधुरीताई, आम्ही तुझ्यावर सेल्फी काढतो बरं. नाही, इथे फोटोग्राफर नाही, पण मी तुला दररोज पाहतो बरं. तुला माहितीये का मयुरा, कोल्हापूरच्या लोकांनी मला कधी प्राणी म्हणून पाहिलंच नाही. मी त्यांचीच होते. एक देवाची मुलगी असल्यासारखं त्यांचं माझ्यावर प्रेम होतं. महापूर आलेला तेव्हा माणसांनी माझ्यासाठी जीव धोक्यात घातलेला. ते दिवस मी कधीच विसरणार नाही. आणि देवाची आठवण काय माधुरी? हो, महालक्ष्मीच्या गाभाऱ्यात बसून घंटानादात डोळे मिटवले की मन कसं शांत व्हायचं. तिकडच्या पेढ्यांचा गोड वास आणि माणसांच्या ओठावर अंबे माता की जय या आवाजात एक जादूच होतं. ते या जंगलात नाही. मग माधुरी, तुला इथे राहायला अवघड जाते का?
नाही, अवघड नाही, कारण इथेही चांगले मित्र आहे. जसे की तू आहेस, सारस आहे, माकड आहे, गरुड आहे. पण कोल्हापूर ते माझ्या हृदयात कोरलेलं आहे. रस्ता, देव, माणसं, बाजार, पाऊस, सगळं. कधी कधी मला असं वाटतं की मी एक देवी प्रतिनिधी होते आणि आता एक रुग्ण झाली आहे. इथे सगळं काही आहे, पण माझं काहीच नाही. पण माधुरी, कधी कधी आपल्याला आपली हानी स्वीकारावी लागते. आत्मा सजग राहण्यासाठी ज्याला काळजी हवी असते आणि जी आता वेळोवेळ काळजी घेतली जाते, ती तुझ्या दीर्घ आयुष्यासाठी गरजेचं आहे. हो, हे पण खरंच आहे. जरीही माझं मन हरवलेलं असलं तरी मला सावरायला हवं ना. माधुरी, तुला कोल्हापूर परत बघायचे आहे ना? मन तर रोज तिथे जातं रे. प्रत्येक आठवणी म्हणजे तिथेच फिरून येणं. पण कधी कधी ज्या ठिकाणी आपण आपलं प्रेम ठेवलेलं असतं तिथे जाण्यापेक्षा ते मनात जपलेलं बरं असतं. म्याव. मग माधुरी, म्हणजे कोल्हापूर आता फक्त आठवणीत आहे का? हो, कोल्हापूर माझ्या आत आहे. देवाचा घंटानाद, मुलांचं हसणं, म्हाताऱ्यांचा स्पर्श, पावसाचा अनुभव, रंकाळ्याचं पाणी, मातीचा सुगंध, हे सगळं काही माझ्या हृदयात आहे. झोलात चालताना जेव्हा वाऱ्याची झुळूक लागते तेव्हा मला असं वाटतं की कोणीतरी कोल्हापूरवरून माझ्या अंगावरून हात फिरवतंय. तुला माहिती आहे का मयुरा, घर म्हणजे एक भिंतीच नसते, ती आपल्याला आठवणीत जगायला लावणारं प्रेम असतं. म्याव. आणि तुझं घर तुझ्या मनात कायम आहे ना? हो. आणि जेव्हा जेव्हा माझं मन आठवणीने भरून येईल तेव्हा तेव्हा मी हळूच डोळे मिटवेन आणि कोल्हापूरची हवा माझ्या सोंडेवर येऊन बसेल. Thank you.